You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
पारनेर येथील पतसंस्थेचे शटर तोडून रोख रकमेची चोरी करणारे आरोपी मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. 22 फेब्रुवारी रोजी शिवराय ग्रामीण पतसंस्थेचे अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून आतील काचेच्या दरवाजाचे लॉक तोडून 40,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली होती. याबाबत पतसंस्थेचे चेअरमन अर्जुन चौधरी यांनी फिर्याद दिली होती. त्यानुसार पारनेर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 121/2024, भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना घडल्यानंतर राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार पथक नेमून संशयितांची माहिती काढून पारनेर येथील पतसंस्थेचे शटर तोडून रोख रकमेची चोरी करणाऱ्या आरोपींना मुद्देमालासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. Bureau report, ATV news, Ahmednagar.